नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Maha G R voice चॅनलवर, जिथे आपण महाराष्ट्र शासनाचे महत्त्वाचे GR अगदी सोप्या भाषेत समजून घेतो. आज आपण पाहणार आहोत अत्यंत एक महत्त्वाचा GR, देशी गाय संशोधन आणि प्रशिक्षण केंद्रासाठी शासनाने दिलंय एकशे तेवीस पॉईंट तेहतीस लाखाचं अनुदान, म्हणजेच एक कोटी तेहतीस लाख तेहतीस हजार. हे अनुदान कुणासाठी आहे आणि कशासाठी आहे आणि याचा फायदा कसा होणार, चला सविस्तर समजून घेऊयात. विद्यापीठाचं नाव आहे सावित्रीबाई फुले कृषी विद्यापीठ, राहुरी. अनुदाचे अनुदानाची रक्कम आपण वरच पाहिली की एक कोटी तेहतीस लाख तेहतीस हजार रुपये. हा GR शासनाचा आहे आणि शासनाचा GR हा तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी रिलीज झाला आहे. हा GR शासनाच्या ऑफिशियल साईटवर तुम्ही जाऊन बघू शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईल तुम्हाला. या जी आरचा उद्देश आहे की देशी गाय संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राचे बळकटीकरण करणे. या जी आरद्वारे शासनाने कृषी क्षेत्रात विशेषतः पशुधन संवर्धनासाठी महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. चोवीस पंधरा कृषी वैद्यकीय संशोधन व शिक्षण या लेखशीर्षकातून हे अनुदान मंजूर करण्यात आलं आहे. चला तर लक्षात घेऊ, हे अनुदान कुठे व कशासाठी वापरले जाईल. हे अनुदान वापरले जाईल देशी गाय संशोधन केंद्रासाठी आवश्यक प्रायोगिक सुविधा, प्रशिक्षणासाठी आधुनिक तंत्रज्ञान आणि संशोधन प्रकल्पांची अंमलबजावणी करण्यासाठी. याचा थेट फायदा कृषी अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, देशी गायींच्या संवर्धनात रस आणणाऱ्या संशोधकांना, शेतकऱ्यांना अधिक उत्पादन क्षमता व वैद्यकीय आधार मिळवण्यासाठी. या GR अंतर्गत अटी व अंमलबजावणी प्रक्रिया कशी आहे, चला तर ते जाणून घेऊ. खर्च फक्त शासनाने मंजूर केलेल्या बाबींवरच करायचा आहे. योजनेअंतर्गत योजना म्हणून त्याचा गैरवापर होणार नाही याची खात्री घेणे आवश्यक आहे. आर्थिक वर्ष संपल्यानंतर तीन महिन्यात आर्थिक अहवाल देणे बंधनकारक. कृषी विद्यापीठाच्या संपूर्ण खात्यांची लेखपरीक्षा होणार आहे. या सर्व अटी प्रकल्प पारदर्शकपणे व नियोजनबद्ध पद्धतीने राबवण्यात राबवल्या जातील. हा GR खास का आहे? देशी गाई हे भारताचं वैभव आहे. त्यासाठी केवळ त्याचा उपयोग केवळ दुधासाठीच नाही तर शेतीसाठी, जैविक खतासाठी आणि पर्यावरणासाठी अमूल्य आहे. या जी आरद्वारे सरकार देशी गायींच्या संवर्धनात वैज्ञा वैज्ञानिक दृष्टिकोन घेत आहे. हे फक्त शेतकऱ्यांसाठीच नाही तर नव्या पिढीसाठीही संशोधनाच्या उद्दिष्टाने सं सुवर्णसंधी आहे.
तुम्हाला वाटतं की देशी गाय संशोधन केंद्र महत्त्वाचं आहे तर कमेंटमध्ये जय गोमाता लिहा. हा GR तुमच्या ओळखीच्या शेतकरी, कृषी विद्यार्थी व संशोधकांपर्यंत नक्की शेअर करा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Maha Gr voice या आपल्या यूट्यूब चॅनलला.